इतक्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये अशी पहिल्यांदा ही वेळ असेल.
अद्याप विरोधी पक्षनेते पद घोषित केले नाही, त्यामुळे जे नाव दिले आहे त्यातून विरोधी पक्षनेते पदाची घोषणा केली पाहिजे, आमदार Abhijit Wanjari. विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद अद्याप घोषित झाले नाही, त्यामुळे काँग्रेसकडून वेगवेगळी विधाने समोर येते आहे. काँग्रेसचे आमदार Abhijit Wanjari यांनी विरोधी पक्षनेते पदासाठी जे नाव दिले गेले आहे त्यातून विरोधी पक्षनेता ठरवावा अशीच प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस सत्तेत असताना विरोधी पक्षात सदस्यांनी संख्या ही नगण्य राहत राहायची, तरीही विरोधी पक्ष नेता निवडला जात होता. विधानसभेत आज जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीनुसार तिन्ही पक्षाच्या संमतीने, महाविकास आघाडीच्या संमतीने विरोधी पक्षनेते पदासाठी जे नाव दिले गेले आहे त्यांना विरोधी पक्षनेते पद दिले गेले पाहिजे. असे झाल्यास लोकशाहीचा चांगला प्रयोग होईल, अशी प्रतिक्रिया आमदार Abhijit Wanjari यांनी दिली.
इतक्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये अशी पहिल्यांदा ही वेळ असेल आणि याच्यापूर्वी सुद्धा जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं, सेंट्रलमध्ये असेल, केंद्रामध्ये असेल किंवा स्टेटमध्ये असेल, त्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी किंवा तेव्हा असणारे विरोधी पक्ष यांची सुद्धा संख्या ही नगण्य राहायची. आणि म्हणून त्याही काळामध्ये काँग्रेसचा असा कुठलाही विचार न करता जे कुठले विरोधामध्ये बसणारे आहेत त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसची सदैव राहिलेली आहे. आणि म्हणून त्याच अनुसरून आत्ताही सध्या जी काही विधानसभेमध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आमच्या तिन्ही पक्षाच्या संमतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं जे नाव देण्यात आलेलं आहे त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं पाहिजे अशा पद्धतीची आग्रही भूमिका आमची आहे. ती जर झाली तर निश्चितपणानं लोकशाहीच्या दृष्टिकोनातून तो अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रयोग हा शासनाच्या वतीने होईल असं मला वाटतं. केलेली आहे. महाविकास आघाडीचे नेते आताही आम्ही भेटलो होतो, आम्ही राज्यपाल महोदयांना सुद्धा अ, भेटलो. अनेक आमच्या सर्व काँग्रेस पक्षाचे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, या सर्व पक्षाचे नेते मिळून आम्ही सर्व आमदार आम्ही राज्यपाल महोदयांना सुद्धा भेटलो, त्यांना सुद्धा विनंती केली, मुख्यमंत्र्यांना विनंती केली. आता ball is in their court, त्यांना ते ठरवायचं आहे, ते केव्हा ठरवतात हे आता बघू.